भाऊ आहे आमचा ना.
गावची पद्धत,
<laughs>
साखरपुड्याची पद्धत.
हो, तर साखरपुड्याला आलोय आमच्या भावाच्या. धमाल आहे फुल आजपासून. अरे काय थांबवत आहे किती काय मी आलोय साखरपुड्याला, दुसऱ्यांच्या गावात आलोय आणि मला माहिती पण नाही माझं चॅनल एवढं बाहेर पोचलंय आमच्या गावात. आणि मला हे दादा भेटले, तुझं नाव सुयोग.
सुयोग.
तर ह्याने समोरून मला विचारतात तू ओळखतोस काय मला? मग मी खरं म्हणजे मी काय एवढा गावात नव्हतो, बट त्यानंतर बोलतो मी तुमचा सबस्क्रायबर आहे, तुमचा चॅनल बघतो डेली. <laughs> Thank you, असंच सपोर्ट असू द्या तुमचं. हाय, नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो. आज आहे साखरपुडा आमच्या भावाचा, भावाचा म्हणजे मामाच्या मुलाचा. आणि आई बघा मला खायला घेऊन फिरतय. काय खायला? खीर आण,
खीर माझ्या लेका खा माझे बोल.
<laughs> खीर आणला नाही बघा. अशी सासू भेटायला हे बघा आयता हातात आहे डिश, घे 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 घे. तर असं सासू भेटायला नशीब लागतं, जसं ते ओतून काढलंय नशीब. <laughs> आणि आज खीर आणि हे पप्पांसाठी चाललंय. तर आज आहे मामाच्या मुलाचं साखरपुडा आणि आम्ही साखरपुड्याला चाललोय दोघं जण. मी आई नाही जात आहे कारण आई तू का नाही येत आहेस?
अरे बाबा गुरं आहेत ना आपली, येतील बांधाय.
हां आमची ढोरं आहेत, आमची दुसरी फॅमिली पण आहे ना, ती मोठी फॅमिली आहे, तिच्यासाठी आई घरी राहते. आणि आम्ही, मी, पप्पा, उतू, आम्ही तिघं जण साखरपुड्याला चाललोय. बघा आमच्या आईचं किती सॅक्रिफाईस करते आई. आणि बघा मॅडम बघा <laughs> दणकवते. तर चला आज साखरपुड्याचा ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल. साखरपुड्याला आमचं कसं असतं कोकणातलं साखरपुडा तुम्हाला आज दाखवतो माझ्या ब्लॉग मधून. तर खीर ही साखरपुड्याला म्हणजे साखरपुड्याच्या घरी केलेली, मामाच्या इथे केलेली, ती आईने आणली आमच्यासाठी. का साखरपुड्याला केली? कारण पहिला लग्न आहे मामाच्या घरी ना, सो काहीतरी गोड म्हणून खीर नाही असंच आहे काहीतरी. आज साखरपुड्याचं जेवण हे मॉर्निंगचं जेवण आहे, म्हणजे नवऱ्याकडचं जेवण, आणि तिकडे पण असेल नवरीकडे, बट हे मॉर्निंगला थोडंसं नवऱ्याबरोबर जेवायला लागतं ना ते वाला. आणि आमची आई.
तर आता आईला आता काय करतात परत पुन्हा सांगतात आई आमची सांग.
तर हे जेवण गावचं जेवण लग्नातलं.
अगं या सुकटची भाकरी सगळ्या माझ्याकडे.
गरबा कसं गेला एक नंबर ना. जेवण झालं आणि आपले कपडे आले, जे मुंबईला विसरून आलो होतो ते घेऊन आला दर्पण. आणि आमची खुशी बघा, इथे खुशी बघा, खुशी सगळ्या लाजतात कॅमेऱ्यामध्ये यायला, फक्त दादू नाही लाजत, दादूला फक्त यायचं कॅमेऱ्यामध्ये.
ह्या दोन गाड्या इथे लागल्या आहेत आपल्या. आणि पप्पा काय बघता?
काय नाही, बघतोय फोटो.
<laughs> पप्पा आमचे टाइमपास करतायत सध्या, कारण गरमी खूप आहे, काय करणार. हो, तो मॅडम निघून रेडी आहे आणि मी पण रेडी आहे. हो ऐकत नाही हा. तर चलो साखरपुडा आणि साखरपुड्याला चाललोय आम्ही दोघं जण. मी बाईकवर जाणार आहे, बट तिला ऊन लागेल म्हणून ती गाडीत जाईल. आणि तिकडनं कामिनी सुद्धा आले. कामिनी म्हणजे आमच्या दादाची बाईक, तिला आम्ही कामिनी बोलतो, वहिनी नाही बोलत. ओ
नाही, गाडी मी घेतली नसती, मला लवकर यायला लागेल.
का लवकर कशाला, लवकर कशाला?
साखरपुडा संपला की मी लगेच येणार आहे. चक्की धरणं बरीच आहे.
ओ
परत उद्या 2-3 दिवस बंद ठेवावं लागणार तिला
का बंद का लग्नाचे?
लग्नासाठी.
कारण लग्न आमच्या घरचं आहे, मामाच्या मुलाचं लग्न आहे.
अरे मग आईच बोलली ना जाऊन तिथंच बसा, म्हणजे आता रात्रभर मी तिथंच बसणार आहे कोटीवर.
<laughs> लग्न आमच्या मामाच्या मुलाचं आहे, सो घरचं लग्न. आणि पप्पा आमचे यजमानी आहेत तिकडचे.
ना तिथे
आई तर 2 दिवसापासून तिकडेच आहे, आई काही येत नसते घरी आता, कारण उतू पण आले सध्या, घरची पण कामं खूप आहेत.
आहे ते काढून टाकतो ना, परत कशाला हे करणार, घरीच बघूया ना.
पप्पा आमचे बिझनेसमॅन आहेत, जे त्यांची चक्की आहे, मोठा बिझनेस आहे हो आमचा.
हा
<laughs>
काय आता नंतर लग्न झाल्यावर,
जातेस की काय आता? चला भेटू आता डायरेक्ट पोल बांधलेला लग्नात, साखरपुड्याच्या ठिकाणी.
लग्न झाल्याच्या नंतर या.
गावाला आलोय खरं, बट ऊन खूप आहे आणि गरमी तर सोडून विचारच करायचं सोडून द्या. कलर तर चेंज होणार आहे, ऑलरेडी कलर चेंज झालाय, थोडासा ब्लॅक झालाय. <laughs> जाऊ दे, मे महिन्यात हेच असतं इकडे, कारण गावाला ऊन खूप असतो आणि आपण बाईक जर चालवली तर अजून काळे होऊन जाणार. <coughs> तर हा माझा इकडे गावी आल्याचा पहिला दिवस आहे आणि लास्ट दिवसापर्यंत किती काळा होतो ते दिसेल.
काय झालं त्या चप्पल घातल्या
आमचे नवरदेव <laughs> भाऊ आहे आमचा ना.
तुमच्या गावची पद्धत,
<laughs>
साखरपुड्याची पद्धत.
हो, तर साखरपुड्याला आलोय आमच्या भावाच्या. धमाल आहे फुल आजपासून. मी आलोय साखरपुड्याला, दुसऱ्यांच्या गावात आलोय आणि मला माहिती पण नाही माझं चॅनल एवढं बाहेर पोचलंय आमच्या गावात. आणि मला हे दादा भेटले, तुमचं नाव सुयोग. तर ह्याने समोरून मला विचारतात तू ओळखतोस काय मला? मग मी खरं म्हणजे मी काय एवढा गावात नव्हतो, बट त्यानंतर बोलतो मी तुमचा सबस्क्रायबर आहे, तुमचा चॅनल बघतो डेली. <laughs> Thank you, असंच सपोर्ट असू द्या तुमचं. गावची मंडळी आमच्या सध्या आता एकचा साखरपुडा आहे आणि सध्या वेट करतायत.
बोलवतो.
कोकणातला साखरपुडा हा डिफरंट का असतो, म्हणजे वेगळा का असतो, तर रिझन बघायचं आहे. हे रिझन आहे, कारण असं एवढं मांडकाम आणि दोन्ही गावाकडच्या मंडळी, the reason behind of this one. साखरपुड्याला आलोय. दादा बोल काहीतरी. दादा नाही बोलत आहे. आमचे साळवी साहेब बघा, पप्पा तिकडे बसले. गरमी खूप आहे हो, काय करणार. ह्या साईडला जे बसलेत ते आमचे सायगावची मंडळी आणि त्या साईडला जे बसलेत ते कोलमांडले मंडळी. कोलमांडला मुलीकडे मंडळी. फायनली नवरा नवरी आले. खूप त्या साईडला बघणार आहे, त्या साईडला ना, समोरासमोर महिला मंडळ इकडे आहे. आणि चल.
25, राहणार सायगाव, तालुका Shrivardhan, संतोष भिकारी यांचा मुलगा असून माझे शिक्षण 12वी पर्यंत झाले असून माझे लग्न सही करण्यास कोणता अडथळा होणार नाही. विवाहानंतर माझ्या संसारात बांधव आल्यास मी समाजाच्या वतीने व्यवहार करेल व मला ते बंधनकारक राहील. सदरच्या प्रतिज्ञापत्राची सामाजिक बांधिलकी ठेवून.
सहीच करायची. काढा पेन काढा.
इकडे समोर. दर्पण खाली माणूस.
अरे काय थांबवत आहे एकी ठिकाणी? या.
घाल ते. हो.
पहिली मुलीनी घालायची. हा,
हा, इकडे बघा, टाळ्या वाजवा सर्वांनी.
टाळ्या वाजवा.
हे फोटोग्राफरची कमानी आहे, फोटो फोटो पाडायची. पाया पडव ना पेरा.
फुल असे असे ठेवतात ना.
चला चला,
इकडे फुल कॉमेडी चालले कारण ग्रुप मधलाच पोरगा आहे ना.
दर्पण दर्पण चावी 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 चावी.
सध्या.
मंडळीचं म्हणणं आहे 9 वाजता इथं नवरा यायला पाहिजे, 9 ते 9:30 पर्यंत यायला पाहिजे.
हा, 9 ते अर्धा तास मागे पुढे मागच्या पुढच्या मधल्या विधी वगैरे होईल, आपला वेळ लागेल.
विधी आपला तुम्हाला आम्हाला त्याच्यानंतर 11:30च्या नंतर समजा कार्यक्रम होईपर्यंत आपलं जेवण खाण होणार. त्याच्यानंतर पण नवरा किती वाजता काय द्यायचं आता ठरवा त्यांना.
त्यांना कसं माहिती का, आता हे तुमचा नवरा आम्ही तुम्हाला लवकर देऊ शकतो, पण तुमचे जे फोटो आहेत ना, ते फोटोला तुम्ही आळा घालायचा, तुमच्या मंडळी तुम्ही ऐकायचं. नाहीतर तुम्हाला जेवढा आम्हाला वाटलं पाच नाही, आम्ही पण बोलू, पण ते कसं मग नंतर जास्त बोलणं आम्हाला बरं वाटत नाही, म्हणून ते कसं जेवढा होईल तेवढा 5-6 वाजे 6 वाजेपर्यंत तुम्हाला नवरा आतिथ्य पोहोचेल. लवकर नवरा उठले नंतर 5 साडेपाचला, नाही, 6 वाजता, 6 ते 6:30 वाजतील.
किती वाजता? 5-6 वाजता नका बोलू.
नाही, दिवस असे बघून घ्या.
हा, ते आता दिवस 7 वाजेपर्यंत असतो, काळजी करू नका. कारण मेन फोटोग्राफर सगळं हे होतं.
ठीक आहे.
तास 3 तास फोटो आवडत नाही. 6 वाजेपर्यंत होतो. हा, चालेल.
आणि अशा प्रकारे साखरपुडा संपला आणि आम्हाला हे पेढा मिळालाय. अजून एक घे. यजमानी भेटतेच. ए श्रवण, नको नको, साखर नको. साखरपुड्याच्या दिवशी अशा गोष्टी खूप साऱ्या मिळतात. नाश्ता, साखर, कारण गोड असतो, हॅपी मुमेंट असते ना. सो सध्या सगळं काही गोड गोडच वाटतात. आणि ही मंडळी आता जेवण आहे. साखरपुडा झाला, आता जेवणाचं होत आहे. जेवण करतील इथेच आहे गेस, अंगणातच जेवण असेल.
असं काही साखरपुडा होता आजचा आमचा आणि जस्ट जेवलो आणि बसलो. आता घरी जायचं टायमिंग झालंय. आजची साखरपुड्याची व्हिडिओ आवडली तुम्हाला तर please like, share and subscribe करा. आपा बाय बोला.
बाय.
बाय.
असं बाय करा, असं बाय करा.
आपा बाय करा असं.
लोक बघणार तुम्हाला, असं बाय करा. हा, असं असं इकडे बघून बाय करा.
आलो साखरपुड्याला, बट बायको काय गायबच झाली, साखरपुड्यातच बिझी आहे.
हो, बिझी आहे.
ऐकत नाही. लग्न सीझन चालू आहे सध्या. आणि आहे कोलमांडला गाव आणि कोलमांडला गावात सध्या मॅचेस पण चालू आहेत, तर कोणीच नाही आहे. आणि तिकडे आपलं लग्न आहे, नवरीचा घर तिकडे आहे. इकडे सुद्धा लग्न होतं. आता मेचं सीझन आहे तर सगळीकडे लग्नच लग्न आहेत. हे बघा, असं सुंदर माझं Kokan, जो की अशी घरं आहेत इकडे या गावात, कोलमांडले गावात. कोलमांडला गाव स्पेशल. कोणी कोलमांडल्याचं जर असेल व्हिडिओ आमची बघत असेल तर प्लीज कमेंट करा. जाऊया खाली. कोलमांडल्या गावचा कोणी असेल तर प्लीज कमेंट करा. कोणी व्ह्युअर्स असेल आमच्या चॅनलवरती कोलमांडले गावमधला तर प्लीज कमेंट करा आणि लाईक करा. तुमचा गाव बघा. जाऊया आता घरी.
आता आम्ही निघालो साखरपुड्यावरून, घरी जातोय.
आणि हा पूर्ण उतरायला डोंगरात गेलेलो वरती, जाताना पूर्ण चढा आणि येताना पूर्ण असं उतरायला.
आणि तू बुलेट वर फिरताय.
फर्स्ट टाइम मी आता बुलेट वरती बसले.
पटपट पट. ऊन बघ आहे.
डेंजर ऊन आहे एकदम.